आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक येथे तालुका स्तरीय व्हाॅलीबाॅल क्रीडा स्पर्धेत विजयी संघाचा सत्कार समारंभ संपन्न. दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी तालुका स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन समर्थ विद्यालय, एकुर्गा रोड या ठिकाणी झाले होते. या तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुकचा 14 वर्ष वयोगटाखालील व्हाॅलीबाॅल संघाने प्रथम क्रमांक मिळवत जिल्हा स्तरीय स्पर्धेस पात्र ठरला आहे. या संघासाठी मुख्याध्यापक श्री दायमी सलीम, क्रीडा मार्गदर्शक श्री बबनराव पिसे, क्रीडा समन्वयक जितेंद्र मधाळे, कोच गौस भांगीर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विजेत्या संघाचे अभिनंदन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष इस्माईल अली धावडे, उपाध्यक्ष मुनवर हवालदार, सरपंच नागेश थोंटे, उपसरपंच ज्ञानेश्वर क्षीरसागर, दैनिक बालाघाटचा आवाजचे संपादक तथा विधिज्ञ श्री प्रमोद बिरादार, पत्रकार हुकुमत शेख, सगू हसन, गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व क्रीडा प्रेमींनी करून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.